अखेर शरद पवारांनी गुगली टाकली. एका रात्रीत सगळ्या डाव पलटला. महाराष्ट्राच्या राजकारणातला हा आजवरचा सगळ्यात मोठा भूकंप ठरणार आहे. अजितदादांच्या जाण्याने संपूर्ण राज्य शोकसागरात बुडालेले असतानाच अचानक सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना मान तर मिळाला, पण पडद्यामागे असा काही खेळ रचला गेलाय ज्याने राजकारणाचे तख्तच हादरून सोडलंय. जेव्हा मुंबईत शपथविधीची तयारी सुरू होती, तेव्हा कोणाचंही लक्ष नव्हतं, अशा बारामतीत 84 वर्षांच्या त्या योद्ध्याने या राजकारणाचा संपूर्ण अँगलच बदलून टाकला. सुनेत्रा वहिनींनी शपथ घेताना साहेबांना अंधारात ठेवलं की हा सुद्धा साहेबांचाच एखादा गुप्त प्लॅन होता? पार्थ पवारांनी बारामतीत येऊन साहेबांशी 1.5 तास केलेली ती चर्चा आणि त्यानंतर विलिनीकरणाच्या ज्या चर्चा सुरू झाल्या आहेत, त्यांनी चक्क भाजपच्या गोटातही अस्वस्थता निर्माण झालीय. म्हणतात ना, पवार जे बोलतात ते मनात नसतं आणि जे मनात असतं ते कधीच बोलत नाहीत. बारामतीचे चाणक्य आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवारांनी नक्की कोणता डाव टाकलाय? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार की हा केवळ एक आभास आहे? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण, सविस्तर आणि इन डेप्थ रिपोर्ट. एका रात्रीत सगळा डाव पलटला. काल संपूर्ण महाराष्ट्र एका अशा ऐतिहासिक आणि तितक्याच अनपेक्षित घटनेचा साक्षीदार बनला, ज्याने राजकीय विश्लेषकांचेही तर्क चुकीचे ठरवले. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा वहिनी पवार यांचा झालेला शपथविधी. राजभवनावर कॅमेऱ्यांचा लखलखाट आणि टाळ्यांचा कडकडाट सुरू असतानाच पडद्यामागे एक असा खेळ रचला गेला, ज्यांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या गणितांना सुरुंग लावला. अजितदादांनी हयातीत अनेकदा संकेत दिले होते की दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार आहेत. विलिनीकरणाची प्रक्रिया जवळपास 80% पूर्ण झाली होती असे बोलले जाते. मग दादांच्या जाण्यानंतर हा तयार प्लॅन कोणी आणि का गुंडाळून ठेवला? असे बोलले जात आहे की जर दोन्ही पक्ष एकत्र आले असते तर पक्षातल्या काही नेत्यांचे किंग मेकर असण्याचे महत्त्व संपलं असतं. आपली राजकीय खुर्ची वाचवण्यासाठीच सुनेत्रा वहिनींचे नाव पुढे करून विलिनीकरणाच्या सख्यतेला पूर्णविराम देण्याचे कठोर पाऊल या चौकडीने उचलले का? हा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्राला सतावत असतानाच अचानक शरद पवारांनी आपली पहिली चाल खेळली. नेहमी शांत राहणारे शरद पवार यावेळी इतके आक्रमक का झाले आणि त्यांच्या त्या एका पत्रकार परिषदेने शपथविधीचा आनंद कसा हिरावून घेतला ते पहा. शरद पवारांना भारतीय राजकारणातला चाणक्य मानलं जातं. जेव्हा शपथविधीचा सोहळा टीव्हीवर सुरू होता तेव्हा साहेब पूर्णपणे शांत होते, पण त्यांची ही शांतता म्हणजे एका वादळापूर्वीचा सन्नाटा होता. त्यांनी तातडीने माध्यमांना बोलावले आणि अत्यंत संयत शब्दात एक असा गोळा फेकला की सत्तेच्या किल्ल्याला सुरुंग लागला. मला या शपथविधीबद्दल कोणतीही पूर्वकल्पना नव्हती, शपथविधीला जाण्याचा प्रश्नच येत नाही, असे म्हणून त्यांनी जगासमोर आणले की सुनेत्रा वहिनींना पुढे करून जे निर्णय घेतले गेले त्यामध्ये कुटुंबातील प्रमुखांना अंधारात ठेवलं गेलं होतं. पवारांच्या या एका विधानाने जनतेत अशी भावना निर्माण झाली की एका ज्येष्ठ नेत्याला त्यांच्या उतारवयात डावललं जात आहे.
आता खरा खेळ तरी इथून सुरू होणार होता. साहेबांनी त्यांच्या 15 मिनिटात त्याच्यामध्ये जे दिलं आहे तिथे त्यांनी नाराजी व्यक्त केली होती, पण खरा तर खेळ इथून सुरू होणार होता. सुनेत्रा वहिनी मुंबईला जात होत्या, तिथे त्यांच्या 5 वाजता शपथविधी होणार होता, जो शपथविधीचा सोहळा संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आहे. राष्ट्रवादी अजितदादांचे जे चाहते होते त्यांना खूप विशेष वाटलं की सुनेत्रा वहिनींनी खरंच जबाबदारी घेतली आणि त्यांनी करून दाखवलं की राष्ट्रवादी ही दादा जरी गेले तरी त्या समर्थ आहेत दादांचा वारसा पुढे नेण्यासाठी. वारसा पुढे नेण्यासाठी हे सगळ्यांना दिसताना वरवर चित्र सगळ्यांना सारखं दिसत होतं. सगळ्यांना वाटत होतं की आता बरोबर सगळं होणार आहे, दादांचं जेवढं वजन होतं तेवढेच वजन आता सुनेत्रा वहिनींचं देखील राहणार आहे आणि भाजपला देखील राष्ट्रवादीचा ऐकावा लागेल, कारण की राष्ट्रवादीकडे संख्याबळ भरपूर आहेत. आमदारांची संख्या असल्यामुळे जर राष्ट्रवादीचा सपोर्ट हा भाजपला लागतोच आहे आणि पाठीमागे ज्या चर्चा सुरू होत्या की शरद पवार आणि अजितदादा पवार एकत्र करून होणार आहे आणि त्याचा अशा प्रकारची एक चर्चा संपूर्ण पक्षामध्ये सुरू होती. तर ज्यावेळी अजितदादा यांचा दुर्दैवी ही गोष्ट घडली होती तर त्यावेळी काही शरद पवार गटाचे जे काही नेते आहेत, खासदार आहेत, तर ते देखील म्हणत होते की आता दादांना ही खरी श्रद्धांजली आहे की हे दोन्ही पक्ष एकत्र यावे, असं तिकडून हे होत होतं. पण अगदी हे झालं नाही, तर काही राष्ट्रवादी अजितदादा गटातील काही मोठ्या नेत्यांनी काही बैठका घेतल्या आणि त्या बैठकांमधून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी संवाद साधला आणि मुख्यमंत्र्यांनी खरं तर तुमची जर तयारी असेल तर आमचीही तयारी आहे असं सांगून या प्रकाराला या ठिकाणी स्फोट केला आणि त्यानंतर सुनेत्रा वहिनी यांनी शपथ घेतली. आता सुनेत्रा वहिनी यांनी शपथ घेतली खरी, पण त्याचवेळी एक वेगळीच घडामोडी इथे त्या ठिकाणी घडत होती. ती घडामोडी कोणालाच दिसली नाही ना कोणाच्या लक्षात आली आहे, कारण की सगळ्यांचं लक्ष मुंबईकडे होतं. तिकडे सगळे शपथविधी, त्याचबरोबर कोणते कोणते खाते वाटप होत आहेत, काय काय कामांचे नियोजन होतं याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण खरा गेम दुसरीकडे सुरू होता आणि जी माहिती खरोखर कोणालाच नव्हती, शक्यता वेगळ्याच वाटत होत्या. समोर दिसत होतं ते वेगळंच होतं, पण त्यांना राजकारणाचे दिसतं. जे समोर चित्र दाखवलं जातं ते बऱ्याच वेळा खरं नसतं आणि खऱ्या गोष्टी बऱ्याच वेळा सगळा रिझल्ट आल्यावर समोर येतात. आणि मग तेच होतं, कारण की राजकारणात बऱ्याच वेळा काहीतरी वेगळंच करायचं असतं, काहीतरी वेगळं दाखवलं जातं. हे आजपर्यंत महाराष्ट्राने लक्षात घेतलं आहे. आता शरद पवारांनी इकडे नाराजी जाहीर केली होती, तर तिकडे सुनेत्रा पवार यांची शपथ झाली होती. पण त्याचवेळी बारामतीत पार्थ पवार हे त्या ठिकाणी दाखल झाले. अचानक पार्थ पवार त्या ठिकाणी दाखल झाले. सगळ्या मीडियाचे लक्ष मुंबईकडे होतं, पण त्याचवेळी बारामतीत पार्थ पवार दाखल झाले आणि त्यानंतर ते डायरेक्ट त्यांच्या घरी न जाता डायरेक्ट साहेबांच्या घरी गेले. नातू आणि आजोबांमध्ये काय खलबत्त सुरू असू शकतात याकडे आता सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलं होतं.
काही मीडिया चॅनल्सने तिथे फोटो, व्हिडिओ काढण्याचे देखील प्रयत्न केला. काही व्हिडिओ देखील आले, फोटो देखील आले, पण त्या चर्चेमध्ये काय झालं हे कोणाला समजलं नाही. पण ही चर्चा समोर आल्यानंतर या चर्चामध्ये काय झालं असेल की भेट झाली की ऐकल्यानंतर राष्ट्रवादीतील काही नेत्यांनी काही लोकांचे धावे दणाणले असावे, अशी देखील चर्चा त्या ठिकाणी सुरू झाली आहे. ज्यावेळी सुनेत्रा वहिनींना मुंबईला नेलं जात होते, त्याचवेळी पार्थ पवार मात्र बारामतीतच होते. 1.5 तास चाललेली पार्थ पवार आणि शरद पवार यांची चर्चा ही या कथेतील सर्वात मोठे वळण मानली जात आहे. किरण गुजार यांच्या माहितीनुसार या बैठकीनंतर कुटुंबातील गैरसमज दूर झाले आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते पार्थ पवारांना याची पूर्ण कल्पना आहे की अजितदादांच्या स्वप्नातील राष्ट्रवादी नेमकी कशी होती. पवारांनी आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या जोरावर पुन्हा एकदा विखुरलेला पक्ष एकत्र आणण्याचे डाव टाकले आहेत आणि यामध्ये आता दिल्लीची ताकदसुद्धा साहेबांच्या पाठीशी उभी राहताना दिसते. राज्यात सुनेत्रा वहिनींचे नाव मोठे केलं जात असले तरी दिल्लीतील सत्तेच्या चाबूक फिरवण्यासाठी साहेबांकडे असे कोणते ब्रह्मास्त्र आहे ज्याचा विचार भाजपनेही केला नसेल? आज केंद्रातील सरकार हे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या पाठिंब्यावर उभे आहे. अशा परिस्थितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुनील तटकरे यांच्यापेक्षा शरद पवारांच्या 8 खासदारांचा पाठिंबा जास्त मोलाचा ठरू शकतो. पवारांना हे चांगलं माहिती आहे की दिल्लीत आपली ताकद काय आहे. इकडे राज्यामध्ये सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री केले तरी अर्थखाते फडणवीसांनी आपल्याकडेच ठेवले आहे. जर तिजोरीच्या चाव्याच वहिनींकडे नसतील तर ते आपले नेतृत्व कसे सिद्ध करणार? हा प्रश्न या चौकडीच्या रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो आणि यातूनच पवारांच्या एकात्मिक राष्ट्रवादीचा मार्ग सुकर होताना दिसतो. आता या संपूर्ण थ्रिलरचा शेवटचा आणि सर्वात धक्कादायक टप्पा. राजभवनावरचे दिवे आता मावले आहेत, सोहळा संपला आहे, पण खरी लढाई आता सुरू झाली आहे. असे बोलले जात आहे की ज्या सुनेत्रा वहिनींना पुढे करून शरद पवारांना शह देण्याचा प्रयत्न केला, त्याच सुनेत्रा वहिनी येत्या काही दिवसात स्वतःहून सिल्वर ओकवर जाऊन साहेबांचे आशीर्वाद घेतील. सस्पेन्स उघड झाला. पार्थ पवार आणि शरद पवार यांच्यातील 1.5 तासाच्या बैठकीत विलिनीकरणावर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा आहे. ज्या सुनेत्रा वहिनींना राष्ट्रवादीच्या मालकीण म्हणून प्रोजेक्ट केलं जात आहे, त्या प्रत्यक्षात साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच काम करतील. ज्यांनी पवार कुटुंबात भांडणे लावून तिसऱ्या पक्षाचा फायदा करून देण्याचा प्रयत्न केला, त्यांचे डाव आता त्यांच्यावरच उलटणार आहेत. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात आजही एकच शब्द अंतिम असतो आणि तो म्हणजे शरद पवार.
तर मंडळी, हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हालाही लक्षात आलं असेल की महाराष्ट्राच्या राजकारणात जे दिसतं ते कधीच नसतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सुनेत्रा वहिनींचा हा शपथविधी खरोखर पवारांना शह देण्यासाठी होता की यामागे साहेबांचीच एखादी मोठी खेळी होती?
राजकारणात चर्चा तर अनेक उठल्या आहेत, पण सध्याच्या घडीला ही सांगितलेली माहिती ही केवळ एक शक्यता आहे. हे चित्र उद्या बदलू शकतं किंवा यात अजून काही नवीन ट्विस्ट येईल, हे फक्त काळच ठरवेल. पण एक मात्र नक्की की पार्थ पवार आणि साहेब यांच्यातील त्या 1.5 तासाच्या भेटीने अनेकांच्या रात्रीची झोप उडवली आहे. मग आता तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा वहिनींचा हा निर्णय राष्ट्रवादीला पुन्हा एकत्र आणेल की हा केवळ सत्तेचा एक तात्पुरता खेळ आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या इन डेप्थ रिपोर्टसह. पण तुमच्या कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवायला नक्की विसरू नका. धन्यवाद.